Today we are going to learn something new. आज कुछ नया सीखते हैं. आज कुछ नया सीखते हैं. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण एक नवीन गोष्ट अशी शिकणार आहोत की एखाद्या सिंपल सेंटेन्सला त्याला प्रश्नार्थक कसं विचारायचं, बरोबर? आता एक सिंपल सेंटेन्स दिलेला आहे, I am a teacher. मी शिक्षक आहे. मी शिक्षक आहे. आता याच्यामध्ये जर आपल्याला विचारावं लागेल की मी शिक्षक आहे का, तर कसं करायचंय? पहिले हे जे वर्ब दिलेलं आहे ॲम, ते पहिले येणार ॲम, त्यानंतर I, I a teacher. पण वाचताना किंवा बोलताना am I a teacher म्हणजे मी शिक्षक आहे का. मग दुसरं I am a student, same sentence, I am a student, त्याचं कसं तयार होईल? Am I a student. Am I a student म्हणजे मी विद्यार्थी आहे का. असेच सेंटेन्सेस आपण ही, शी, इट आणि वी आणि दे साठी बनवू शकतो. For example, he is a teacher. He is a teacher. तर याला प्रश्न विचारताना सुरुवात कुठून होईल? यस, I S पासून, इज पासून. Is he a teacher? तो शिक्षक आहे का? आता इटचं कसं होईल? It is cold. It is cold. Is it cold म्हणजे ते थंड आहे का? Is it cold? ते थंड आहे का? जसं की we are farmers. We are farmers. Are we farmers म्हणजे आम्ही शेतकरी आहोत का? They are students. ते शिक्ष ते विद्यार्थी आहेत. याला प्रश्न कसा करणार आहे आपण? पहिले आर, आर they students, ते विद्यार्थी आहेत का? हे झाले सगळे प्रेझेंट टेन्स मध्ये. आता इथं जर काही आपल्याला पास्ट टेन्स मध्ये जर बनवायचे असतील सेंटेन्सेस, तर पास्ट टेन्स मध्ये कसं येईल बघा. He was a farmer. तो शेतकरी होता. मग आता वॉज he a farmer, तो शेतकरी होता का? आणि इथे येईल क्वेश्चन मार्क. काय येईल तिथं? क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह. आणि तेच वाक्य निगेटिव्ह मध्ये कसं येईल? Was he not a farmer, तो शेतकरी नव्हता काय? अशा पद्धतीनं. आता शेवटचं सेंटेन्स जे आपलं फ्युचर मध्ये, I shall be a singer.
I shall be a singer म्हणजे मी गायक असेल, मी सिंगर असेल. याला आपण प्रश्नार्थ कसं करू? पहिले शल, म्हणजे पहिले शल आलं का, तर क्वेश्चनामध्ये पहिले हा वर्ब येतो. Shall I be a singer, shall I be a singer म्हणजे मी सिंगर असेल का. तर अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांनो तुम्ही I, you, he, she, it, we आणि दे असे प्रेझेंट टेन्सचे, एम is आरचे, असेच तुम्ही पास्ट टेन्सचे वॉज वरचे आणि असेच सेंटेन्सेस तुम्ही फ्युचर टेन्सचे शल, विलचे तयार करायचे आहेत. आणि याची प्रॅक्टिस करायची, एकमेकांना क्वेश्चन विचारायचे. कसे? जसं की आर you युवराज, तर तुम्ही उत्तर द्यायचं येस I am युवराज. दुसऱ्याला जर विचारायचं असेल वॉज he a teacher, तो शिक्षक होता का, मग तुम्ही आन्सर द्यायचं yes he was a teacher. अशा पद्धतीनं तुम्हाला याची प्रॅक्टिस करायची आहे. पुन्हा एकदा लक्षात घ्या, am is are present tense मध्ये, वॉज वर पास्ट टेन्समध्ये आणि शल बी, will be हे तुम्हाला यूज करावे लागतील फ्युचर टेन्समध्ये. प्रश्न विचारताना कधीही एम is R पहिल्यांदा येईल, मग प्रश्न विचारला जाईल. पास्ट टेन्समध्ये वॉज वर पहिले येईल. जसं की you were a student, you were a student, तू विद्यार्थी होता, होती. मग याला क्वेश्चनमध्ये कसं घ्यावं लागेल? वर you a student, तू विद्यार्थी होती का, म्हणजे माझ्या शाळेची विद्यार्थी होती का. Were you a student of my school in Haldola, म्हणजे हल्दोल्यामध्ये तू विद्यार्थिनी होती का. त्यावेळेस तुझा तुमचा आन्सर काय आलं पाहिजे यस नो मध्ये? Yes I was a student in Haldola. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायची आहे. Okay, let's practice.